नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दशांशाचा गुणाकार, काही त्यावरील म्हणजे साब साधी उदाहरणं आणि काही शाब्दिक उदाहरणं हे आपण पाहणार आहोत. आपल्याला कुठल्याही स्पर्धा परीक्षा असो, कुठेही आहे तर दशांशाचा गुणाकार हा येतोच किंवा त्यावर आधारित शाब्दिक उदाहरणं आलेली असतात, तर ते कशी करायची हे आता आपण एक एक उदाहरण पाहूया. आता एक उदाहरण घेतलेलं आहे मी, तीनशे सतरा गुणिले पंचेचाळीस बरोबर चौदा हजार दोनशे पासष्ट, तर तीन दशांश एक सात गुणिले चार दशांश पाच बरोबर किती? आता तीनशे सतरा गुणिले पंचेचाळीस बरोबर चौदा हजार दोनशे पासष्ट आहे, परंतु तीन दशांश एक सात तिला मी तीनशे सतराच हे केलं, चार दशांश पाचला पंचेचाळीसच लिहिले. मी आता इथं दशांश देतोय, अगोदर हे उत्तर आहे हे तर आपल्याला आलेलं, इथं गुणाकार करायची काही आवश्यकता नाही. आता फक्त या उदाहरणात तुम्हाला दशांश स्थळ लक्षात घ्यायचे. मग एकक स्थळाकडून म्हणजे किती स्थळ आहेत? दोन, आणि या ठिकाणी एक, गुण्य आणि गुणकामधले इथली दोन स्थळं अधिक इथलं एक स्थळ, हे लिहायचं नाही, हे फक्त समजण्यासाठी सांगायलो की तीन स्थळं आहेत. मग उत्तरामध्ये सुद्धा एकक स्थळाकडून किंवा उजव्या बाजूने तीन स्थळं सोडून त्यातला दशांश द्यायचा, म्हणजे याचं उत्तर असेल चौदा दशांश दोन सहा पाच. आणि याला वाचन जे करतो आपण ते चौदा दशांश दोनशे पासष्ट नाही वाचत, कारण तो इकडला अपूर्णांक असतो, पूर्णांक नसतो, म्हणून त्याला चौदा दशांश दोन सहा पाच या पद्धतीनं आपण वाचन करतो. आता दुसरं उदाहरण पहा, जर पाचशे तीन गुणिले दोनशे सतरा याचं उत्तर एक लक्ष नऊ हजार एकशे एक्कावन्न यायले, तर पाच दशांश शून्य तीन गुणिला दोन दशांश एक सात बरोबर किती? आता याचा सुद्धा गुणाकार करत असताना पाच दशांश शून्य तीन गुणिला दोन दशांश एक सात समजायचं की या गुण्य आणि गुणकामध्ये दशांश नाहीतच, आणि सरळ सरळ एक लक्ष नऊ हजार एकशे एक्कावन्न हे उत्तर लिहिलं. आता या ठिकाणी जो गुण्य आहे, जो पहिला अंक आहे, संख्या आहे, तिथं दोन स्थळ आहेत आणि गुणकाचेही दोन स्थळ आहेत, म्हणजेच दोन अधिक दोन चार स्थळ आहेत. उत्तरामध्ये सुद्धा आपल्याला उजव्या बाजूने एककाकडून एक दोन तीन चार स्थळं ठेवून दशांश द्यावा लागतो, म्हणजेच दहा दशांश नऊ एक पाच एक असं उत्तर येतं. इतकं मजेशीर आहे गुणाकार. आपल्या नेहमीच्या गुणाकाराप्रमाणे आपण करावायचा आणि उत्तर या ठिकाणी घ्यायचं. आता आणखीन उदाहरणं पाहू यावर. आता हे उदाहरण तिसरं उदाहरण मी घेतलेलं आहे, दोन दशांश सात गुणिले एक दशांश चार बरोबर किती. या ठिकाणी आपण अगोदर गुणाकार करून घेऊ. उभा उभी मांडणी करून केलं तरी चालतंय. आपण एका बाजूला सत्तावीस आणि चौदाचा गुणाकार मी करतोय. चार सत्ता अठ्ठावीसला आठ, हातचे आले दोन, चार दोन्ही आठ आणि दोन नऊ दहा. एककाने गुणाकार केल्यानंतर एककाच्या खाली मी शून्य दिला. एका साते सात, एक दोन दोन यांची बेरीज आपण करू. आठ आणि शून्य आठ, सात आणि शून्य सात, एक आणि एक, दोन आणि एक तीन. मग दोन दशांश सात गुणिले एक दशांश चार ह्याचं उत्तर तीनशे अठ्ठ्याहत्तर आल्यानंतर या ठिकाणचा एक स्थळ आणि या ठिकाणचं एक स्थळ सोडून दशांश आहेत, म्हणजे एक आणि एक दोन. या ठिकाणी दोन स्थळानंतर आपण काय केलेलं आहे, दशांश दिलेला आहे. उजव्या बाजूनं दोन स्थळ सोडून दशांश दिला. हे अगोदरचे गणित डायरेक्ट गुणाकार होते, आता म्हणजे करून दिलेले होते आपण. आता हे दुसरं उदाहरण आहे की गुणाकार करून दशांश देत आहोत. मग इथं काय करायचं, सहाशे सतरा गुणिले एकोणचाळीस दशांश स्थळ नाही असं समजून गुणाकार करू आपण. नऊ सत्तर त्रेसष्टला तीन, हातचे आले सहा, नऊ एक नऊ सहा पंधराला पाच, हातचा आला एक, नऊ सहा नऊ सहा चोपन्न आणि हातचा एक पंचावन्न. आता एककाने गुणाकार झाला, एककाच्या खाली शून्य दिलं. तीन सात एकवीसला एक, हातचे दोन, तीन एक तीन आणि दोन पाच, तीन सख अठरा यांची आपण बेरीज करू. तीन आणि शून्य तीन, पाच आणि एक सहा, पाच आणि पाच दहाला शून्य, हातचा आला एक, आठ, आठ आणि पाच तेरा आणि हातचा एक चौदाला चार, परत हातचा आला एक आणि एक दोन. आता असं समजू आपण सहाशे सतरा गुणिले एकोणचाळीस याचं उत्तर काय आलेलं आहे, दोन हजार चोवीस हजार त्रेसष्ट, सॉरी दोन हजार नाही, चोवीस हजार त्रेसष्ट हे त्याचं उत्तर आलेलं आहे. परंतु गणित दिलेले सहा दशांश एक सात गुणिले तीन दशांश नऊ, मी थोडं सुटसुटीत लिहितो, तीन दशांश नऊ. मग जो गुण्य आहे इथं दोन स्थळानंतर दशांश आहे आणि इथं एक स्थळानंतर, म्हणजे हे दोन अधिक एक तीन स्थळ आपल्याला उत्तरामध्ये काय पाहिजे, एककाकडून अलीकडे येणं आहे. एक दोन तीन म्हणजे चोवीस दशांश शून्य सहा तीन हे त्याचं उत्तर आलेलं आहे. इतकं सोपं आहे. म्हणजे आपण जो गुणाकार करतो द्यावा, नाहीतर मुलांना हा दशांशाचा गुणाकार पाहिल्यानंतर वाटतं की हा दशांश कुठं द्यावा. तो तुमचा प्रश्न हा व्हिडिओ पाहिल्याबरोबर क्लिअर समजणार, म्हणजे हे होणार आहे. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ आपण. तिसरं उदाहरण आहे शून्य दशांश पाच सात गुणिले दोन. जरी शून्य दशांश पाच सात असलं तरी अगोदर आपण याला काय करूया, सत्तावन्न गुणिले दोन हा गुणाकार करू. बे सात ते चौदाला चार, हातचा आला एक, बे पंचे दहा आणि एक अकरा, एकशे चौदा आलं. मग सत्तावन्न गुणिले दोन बरोबर एकशे चौदा हे उत्तर येते.
त्यालाच आपण शून्य दशांश पाच सात केलं. आता जो गुण्य आहे इथं दोन दशांश स्थळं आहेत, म्हणजे उजवीकडून एकक दशक नंतर दशांश आहे, गुणकात काहीच नाही, नाही काय हरकत नाही. मग हे दोन तर दोन, मग उत्तरात सुद्धा आपण काय करायचं, उजवीकडून दोन स्थळ सोडून म्हणजे एक दशांश एक चार हे त्याचं उत्तर आलेलं आहे. दोन स्थळे सोडून इथं आपण दशांश दिलेला आहे. तुमच्या लक्षात आला असेल आता बऱ्यापैकी चांगलं. आता आणखीन एक उदाहरण घेऊन आपण एक दोन शाब्दिक उदाहरणं सुद्धा पाहू. आता चौथं उदाहरण आपण घ्यायलो की पाच दशांश शून्य चार आहे, परंतु इथं पाचशे चार समजायचं, शून्य दशांश सात आहे ते याला सातच, कारण सातच्या डावीकडच्या शून्याची काही किंमत नसते, तो दशांशाच्या अगोदर आहे म्हणून या ठिकाणी किंमत आहे, परंतु तुम्हाला त्याला पूर्णांकात जर केलं तर फक्त सात घेऊ आपण. सात चौक अठ्ठावीसला आठ, हातचे दोन, सात शून्य शून्य दोन दोन, साता पाचा पस्तीस, तीन हजार पाचशे अठ्ठावीस. आता पाचशे चार गुणिले सात, त्याचं उत्तर आहे तीन हजार पाचशे अठ्ठावीस. आता हे आपण पाचशे चार गुणिले सात केले, परंतु दशांश स्थळ आपण मोजले नाहीत. ह्या गुणनेमध्ये दोन दशांश स्थळ आहेत, उजवीकडून एक दोन स्थळानंतर दशांश आणि इथं एका स्थळानंतर, म्हणजेच हे दोन स्थळ आणि हा एक स्थळ मिळून दोन आणि एक तीन स्थळ झाले. तर उत्तरात सुद्धा उजव्या बाजूने एक दोन तीन स्थळाच्या अगोदर दशांश द्यायचा, म्हणजे तीन दशांश पाच दोन आठ हे त्याचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. आता तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात आलं असेल की सगळ्या प्रकारची उदाहरणं आपण घेऊन पाहिलेली आहेत. आता पुढचं उदाहरण घेऊ आपण. आता हे शाब्दिक उदाहरण आहे, हे शाब्दिक उदाहरण आपण पाहू. वीरेंद्रने पाच दशांश दोन दोन पाच शून्य किलोग्रॅम म्हणजे सव्वा पाच किलो आपल्या भाषेमध्ये वजनाची एक पिशवी याप्रमाणे अठरा पिशव्या तांदूळ खरेदी केला, तर एकूण किती तांदूळ खरेदी केला आणि तांदळाचा भाव जर बेचाळीस रुपये प्रति किलो असेल तर त्याचे एकूण किती रुपये झाले. पहा, आपल्याला व्यवहारात सुद्धा या गोष्टीची गरज पडते, आपल्याला बऱ्याच वेळी हे कॅल्क्युलेशन करावे लागतात. तर बघू आपण, हे बघा, एक किलोग्रॅम तांदूळ बरोबर भाव काय आहे, एक पिशवी, सॉरी एक किलोग्रॅम नाही, एका पिशवीत भाव नंतर काढायचा आपल्याला, अगोदर किती घेतला तो पाहायचा आहे. एक पिशवी तांदूळ म्हणजे पाच दशांश दोन पाच शून्य किलोग्रॅम.
अशा किती पिठ पिशव्या आहेत? तर अठरा पिशव्या बरोबर किती? आता एकात सव्वा पाच तर अठरामध्ये किती? इथं काय करावं लागेल, एक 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 याप्रमाणे म्हणजे पाच दशांश दोन पाच शून्य याच्याप्रमाणे अठरा पिशव्या आपल्याला करायच्यात, म्हणजे आपल्याला गुणाकार करायचो. अठरा वेळा हे एवढा तांदूळ येणार आहे. पुन्हा पुन्हा एखाद्या संख्येची बेरीज म्हणजेच गुणाकार असतो, म्हणून इथं गुणाकार करावा लागतो. मग पाच दशांश दोन पाच शून्य गुणिले अठरा आपण करून घेऊ. अठरा शून्य शून्य, अठरा पंचे नव्वदला शून्य, हातचे आले नऊ, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस आणि नऊ किती जातात, छत्तीस आणि दहा शेहेचाळीस, हे पंचेचाळीस होतात. तर पंचेचाळीसला पाच, हातचे आले चार, अठरा पंचे नव्वद आणि चार चौऱ्याण्णव. कारण दोन स्टेपमध्ये गुणाकार करायची आवश्यकता नाही, डायरेक्ट अठराच्या पाड्यानं आपण गुणाकार केला. मग गुणनेमध्ये तीन स्थळं आहेत, गुणकमध्ये काही नाही, म्हणजे एक दोन तीन स्थळानंतर दशांश चालला. मग या ठिकाणी एक दोन तीन शून्य जरी असलं तरी चौऱ्याण्णव दशांश पाच शून्य शून्य एवढ्या काय झालं, अठरा पिशव्यामध्ये इतका तांदूळ आला, चौऱ्याण्णव दशांश पाच शून्य शून्य म्हणजे चौऱ्याण्णव किलो पाचशे एवढा तांदूळ आला, किलोग्रॅम तांदूळ आला. आता काय म्हणतात, एका एक किलोग्रॅम एक किग्रॅम बरोबर बेचाळीस रुपये, तर चौऱ्याण्णव दशांश पाचशे किग्रॅ किलोग्रॅम तांदूळ बरोबर किती रुपये? एका किलोला बेचाळीस रुपये आहेत, चौऱ्याण्णव साडे चौऱ्याण्णव किलोला किती? त्याचा सुद्धा आपल्याला गुणाकार या ठिकाणी करावा लागेल. तर या ठिकाणी आपण गुणाकार करूया. चौऱ्याण्णव दशांश पाच शून्य शून्य गुणिले बेचाळीस चार दोन. आता आपल्याला बेचाळीसच्या पाड्यापर्यंत जात बसायचे काम नाही, आपण दोन न पाडा काढू अगोदर. बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे पंच दहाला शून्य, हातचा आला एक, बे चौक आठ आणि हातचा एक नऊ, बे नवे अठरा. एककाने गुणाकार केल्यामुळे एककाच्या खाली आपण शून्य दिलं. चार शून्य शून्य चार शून्य शून्य चार पंचे वीसला शून्य, हातचे आले दोन, चार चौक सोळा आणि दोन सतरा, अठराला आठ, हातच्या आला एक, चार नवे छत्तीस आणि एक सदोतीस. यांची बेरीज आपण करू. शून्य आणि शून्य शून्य, शून्य आणि शून्य शून्य, शून्य आणि शून्य शून्य, नऊ आणि शून्य नऊ, आठ आणि आठ सोळाला सहा, हातचा आला एक, हे सात इथं आहेत बरं का, असं बरोबर. आ इथं दिला हातचा सात आणि एक आठ आणि हातचा एक नऊ आणि हे मग एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष एकोणचाळीस लक्ष एकोणसत्तर हजार हा गुणाकार आलेला आहे. मग चौऱ्याण्णव दशांश पाचशे गुणिले बेचाळीस बरोबर एकोणचाळीस लक्ष एकोणसत्तर हजार आलेलं आहे हे उत्तर. मग इथं किती होतं की तीन स्थळानंतर दशांश आहे, एकक दशक शतकानंतर, आणि गुणकमध्ये काहीही नाही. मग इथं आपण तीन स्थळानंतर दशांश दिला. आता शून्याच्या अगोदर दशांश असेल तर त्याला काहीही किंमत राहत नाही, ते शून्य समजू समजून जातात आणि अपूर्णांक नाहीच, पूर्णांक होतात. म्हणजेच त्याचे कुणाचे, वीरेंद्रचे तीन हजार नऊशे एकोणसत्तर रुपये त्यांनी दिले. आपण असं लिहू, वीरेंद्रने रुपये दिले. पहा, दशांश अपूर्णांकाच्या गुणाकाराच्या साहाय्यानं आपण हे उदाहरण या ठिकाणी सोडवलेलं आहे. अगोदर काय केलं की त्यांनी किती किलो तांदूळ आणला ते या ठिकाणी आपल्याला मिळालं. त्यानंतर तेवढ्या किलोला बेचाळीस रुपये प्रति किलो प्रमाणे किती रुपये होतात ते सुद्धा आपण या ठिकाणी काढलं. आता आणखीन एक असं उदाहरण आपण घेऊ. आता पाचवं उदाहरण आहे. वेदिकाजवळ एकूण तेवीस दशांश पन्नास मीटर कापड आहे, म्हणजेच पाच शून्य, तेवीस दशांश पाच शून्य. तिने त्या कापडापासून समान आकाराचे पाच पडदे बनवले. प्रत्येक पडद्यास चार मीटर पंचवीस सेमी कापड लागते, तर तिच्याजवळ किती मीटर कापड शिल्लक राहील? आपण अगोदर काय काढू तर तिनं किती कापड वापरलं, म्हणजे चार मीटर चार मीटर पंचवीस सेमी. पहा, आता हे चार मीटर पंचवीस सेमी म्हणजे काय, त्याला दशांशात करतो आपण. आपण हे पाचवीमध्ये शिकलेलं आहे, चार दशांश दोन पाच, इथं सेमी नाही येत तर मीटर येतं. चार दशांश दोन पाच मीटर कापड प्रत्येक पडद्याला लागलं. एकूण किती कापड होतं, तेवीस दशांश पन्नास, परंतु पाच शून्य, परंतु चार दशांश दोन पाच मीटर कापडाचे पाच पडदे बनवले या आकाराचे. मग एकूण कापड लागलं किती, चार दशांश दोन पाच गुणिले पाच बरोबर. आता आपण आडवा सुद्धा गुणाकार करून बघू. पाच पाच पंचवीसला पाच, हातचे दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बाराला दोन, हातचाला एक, पाच चौक वीस आणि एक एकवीस. आता गुण्यमध्ये दोन स्थळाच्या अगोदर दशांश आहे, गुणकात नाही. मग एकवीस दशांश दोन पाच, इकडले दोन स्थळं सोडून उजव्या बाजूने एकेकाकडून आपण दोन स्थळे सोडून इथं दशांश दिला. एवढं कापड काय झालं, लागलं. मग एकूण कापड होतं तेवीस दशांश पाच शून्य मीटर, याच्यापैकी एकवीस दशांश दोन पाच मीटर खर्च झालं, वजा एकवीस दशांश दोन पाच मीटर हे काय होतं? एकूण कापड एवढं होते. आणि हे काय आहे? पडदे केले किती किंवा पडद्यासाठी खर्च झालेलं, म्हणजे ह्याच्यातून वजाबाकी करावं लागेल, म्हणजे शिल्लक कपडा आपल्याला मिळेल. शून्यामधून पाच जात नाही, इथं उसना घेतला, इथं पाच न उसना दिल्यामुळं पाचच्या जागेवर राहिले चार, दहामधून पाच गेले पाच राहिले, चारमधून दोन गेले दोन राहिले. आता दो बे बेरीज वजाबाकीमध्ये आपला काय रूल आहे की दशांशाच्या खाली दशांश असला पाहिजे. इथं उत्तरात सुद्धा तिथंच दशांश आपण दिला. तीनमधनं एक गेला दोन राहिला, शून्यशी दोनमधून दोन गेले शून्य, म्हणजेच शिल्लक कापड शिल्लक कापड दोन दशांश दोन पाच मीटर राहिले. एवढे कापड काय झालं? शिल्लक राहिले. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो दशांशाचा गुणाकार हा अतिशय सोपा आहे. आपला गुणाकार आला म्हणजे दशांशाचा गुणाकार आला. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, गुण्य आणि गुणकामधले दशांश मोजायचे, एकक स्थळाकडून उत्तरामध्ये सुद्धा तेवढ्याच अंतरावर म्हणजे तेवढ्या स्थळानंतर दशांश द्यायचे आणि उदाहरण सोडवायचा. इतकं सहज साधे आणि सोपे उदाहरणं आहेत. तुम्हाला निश्चित आपला व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.